नमस्कार शेतकरी मित्र हो, कर्जत तालुका, कर्जत जामखेड. आणि हे पीक बघू शकतो आपण, हे पीक आहे तूर. जुलै महिन्यामध्ये याची पेरणी केली, बरोबर सर?
हो.
हां, जर हे पाहिलं तर हे अतिशयोक्ती वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पहा, बाजूला डोंगर आहे पहा, चारही बाजूला, असं नाही का ह्याच बाजूला आहे, चारही बाजूला तुम्हाला डोंगर दिसेल. आणि त्या याच्यामध्ये इथले प्रगतशील शेतकरी जे आहेत गांगुर्डे साहेब, यांनी ही तूर शेती केलेली आहे. आपण त्यांनाच विचारूया काय हे केलं आहे. म्हणजे अक्षरशः सगळे झाडं पहा, हे पूर्ण झाडाचे वाकून गेले खाली. बरं, किती किती एकराचा प्लॉट आहे हा?
तीन एकराचे.
तीन. जर पाहिलं बा, तूर सोडून काहीच नाही. पहा, झुमकेचे झुमके लागेले, पार खाली गळून गेले, वाकून गेले पार. आता हां, तर जर पाहिलं तर इकडं खाली पण पहा, खाली पण आपलीच आहे ना.
पूर्ण शेंगा आहेत, पूर्ण शेंगा आहेत.
हे पहा, चारही बाजूला डोंगर आहे. आणि पाना पाण्याचं जास्त प्रमाणात पावसाळ्यामध्ये, तर जूनपासून तर आत्तापर्यंत त्यांनी काय हे केलेलं आहे, आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मला याचं हे सांगा, एवढं याचं वैशिष्ट्य काय आहे का? आम्ही हे तूर बघून अक्षरशः भारावून गेलो का मी आजवर एवढ्या प्लॉट व्हिजिट केल्या पण अशी तूर आजवर खरोखर पाहिलेली नाही. तर याला काय हे केलंय तुम्ही मला तेवढं सांगा, याला याचं व्यवस्थापन कसं केलंय?
काय होतं व्यवस्थापन म्हणजे याच्यामध्ये पूर्ण सर आधी याच्यात आपण कलिंगड घेतलं होतं,
कलिंगड केलं.
बरोबर, हां हां हां
कलिंगड केलं आणि कलिंगडाला आपला बेसल दिलेलाच होता भूमी अमृत चांद्याचा, आणि त्याच्यानंतर
हां हां हां
कलिंगडासोबतच तुरीची लागवड आहे.
कलिंगडा सोबत याची लागवड केली ती एकत्र, म्हणजे आंतरपीक जे म्हणतो का आपण ते आंतरपीक केलं.
हां हां बरोबर, हां हां.
आता कलिंगड पूर्ण निघून गेलेलं आहे आणि आता तूर राहिलेली, तरी पण एकदा
म्हणजे याच्यामध्ये आंतरपीक हे घेतलं होतं का?
हा कलिंगड होतं,
हा, कलिंगड होतं ना.
कलिंगड होतं का?
हा कलिंगड तूर एकत्र केली ती आपण, तर कलिंगड पण सक्सेस झालं.
बरं, हां, बरं बरं, हां हां,
कलिंगड गेल्यानंतर आता पूर्णपणे तुरीचा प्लॉट आहे हा, आणि याला आपण कलिंगडाबरोबरच म्हणजे भूमी आपलं भूमी चार्जर सोडायला दिलं त्याला पूर्णपणे.
बरं. किती दिलं होतं भूमी चार्जर?
याला जवळजवळ पाच सात लिटर.
सात लिटर.
हम्म
हां, याला बाकीचा बेसल डोस वगैरे आपला नव्हता का?
आपला पहिलाच दिलता ना याचा बेसल बोलतो.
हा, जो टर्ब आपल्या कलिंगडाला जो दिला तो,
हा हा
लागू झालं.
त्याच्यानंतर काहीच नाही, मग तोच लागू झाला.
नाही नाही हा
अच्छा, टोटल हे किती क्षेत्र आहे सर आता हे तर पाहिलं
तीन एकर.
तीन एकर आहे ना.
तीन एकरामध्ये किती तुम्हाला किती हे लागलं, किती किलो लागले?
आता हे तसं नाही, पण ही पूर्णपणे पन्नास क्विंटलच्या भोवताली निघाय पाहिजे तूर सगळी उत्पन्न
हा, उत्पन्न पन्नास क्विंटल आहे.
पन्नास.
क्विंटल.
क्विंटल तीन एकर.
आणि तुम्हाला हे किती भेटलंय, काय म्हणते त्याला, खर्च किती आलाय
खर्च ह्याला लय खर्च नसतो काय, कलिंगडाला आलता तेव्हाच आपल्याला खर्च
तुरीला नाही लय खर्च येत.
तुरीला? म्हणजे मी शेतकरी मित्र ह्या माध्यमातून असं सांगेल, तूर हे असं पीक आहे, तूर हे गरिबाचं पीक, हा गरिबांचं एक पीक म्हणून पाहिलं जातं.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं खर्च पण कमी आहे.
म्हणजे कलिंगडाचा जो बेसल दिलता का कलिंगडाचा, त्याच्यातच तूर निघून गेली
हा हा, त्याच्यात सगळा खर्च
हा,
सगळ्यात, म्हणजे याला खर्चच नाही झाला.
निघून गेला, बरोबर. आता पन्नास क्विंटल जर तीन एकरात जर म्हटलं तर आता तुरीला काय भाव आहे,
हम्म हम्म दहा हजाराच्या भोवताली जायला पाहिजे, दहा अकरा हजार.
दहा अकरा असतोच.
म्हणजे किती झाले पैसे?
ते पन्नास म्हणजे पाच लाख, सहा, पाच साडेपाच लाख होते.
पाच साडेपाच लाख रुपये.
पाच साडेपाच लाख रुपये. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर.
सहा महिन्यांनी
आता हार्वेस्टिंगला सहा महिन्यानंतर हार्वेस्टिंगला येते तूर.
आणि बरं का सर, दुसरं एक तुम्हाला दाखवतो अजून मल्चिंग सगळं कलिंगडाचं काढलं नाही आपण साईडला.
हा हा
मल्चिंगवर तूर आहे.
मल्चिंग वरती केलेलं तुम्ही.
ही बघा कलिंगडाचं मल्चिंग पाहिलं का?
हे पहा, बरोबर आहे. म्हणजे ही मल्चिंग सुद्धा. हा,
हा, म्हणजे याच्यामध्ये कलिंगड होतं पहिलं.
हा, हे पाहिलं का? का कलिंगड होतं याच्यामध्ये, कलिंगड निघालं.
म्हणजे जो खर्च केला होता तो खर्च सगळा निघून गेला आणि पूर्ण प्रॉफिट हे पाच साडेपाच लाख रुपये पूर्ण प्रॉफिट.
हा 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 हम्म हम्म
आणि खर्च काय म्हणले, फक्त भूमी अमृतच्या पहिल्या गोण्या किती टाकेले सर?
याला एकरी दहा गोण्या आहेत फक्त.
फक्त.
हा.
हम्म
आणि बाकी काही केमिकल रासायनिक काहीच नाही.
रासायनिक नाही दिलं. हम्म
बर. आणि
शेणखत होतं पहिलं.
फक्त शेणखतचा थोडा मिक्स डोस होता त्याच्यामध्ये.
अच्छा, बर. आणि हे लिक्विड काय हे केलंय?
भूमी आपलं चार्जर, भूमी चार्जर.
भूमी चार्जर.
हा,
म्हणजे जर हा प्लॉट बघू शकतो शेतकरी मित्र हो, म्हणजे त्यांनी आंतरपीक घेतलेलं आहे आणि आंतरपिकातून सगळा खर्च वजा जाता तूर हे पीक जर मी आता जर म्हटलं म्हणजे खर्चच नाही सर काही.
नाही खर्चच नाही.
हा, खर्चच नाही.
हा
खर्च झाला नाही. कशामुळे नाही झाला की आपल्या
हां
कलिंगडामुळे म्हणजे आपल्या
कलिंगड आणि आपल्या पहिलं बेसल जे दिलत ना, म्हणजे पूर्ण खर्च एक लाख रुपये झालता, बरोबर
हां
तो कलिंगडात
बरोबर.
आहे का?
हा हा
तो कलिंगडात वाजा झाला, हे फ्री मध्ये निघलंय खतावर आपल्या.
वजा झाला आपला. हा
म्हणजे वरचे जे काय पाच साडेपाच लाख रुपये होते हे सगळे फ्रीमध्ये.
म्हणजे जे आपला जो आपल्या म्हणजे जो आपल्या खतानी जो सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे,
हा
हा,
त्या सेंद्रिय कर्बाची ही ही म्हणजे पूर्णपणे किमाई आहे आपण म्हणतो त्याच्यावर ही सगळं.
किमया किमया. अच्छा, बरोबर. कारण की मी पण भरपूर महाराष्ट्रभर तूर पाहिल्या.
हा
अमरावती गो तिकडं जर गेलो, अकोला, नागपूर त्या साईडला, तिकडचे शेतकरी ते मूर्तिजापूर वगैरे त्या साईडला शे हे करतात. पण अशी तूर सर मी पाहिलेली नाही अजून खरोखर. म्हणजे हे पाहा ना तुम्ही, पूर्ण अशी वाकून गेलेली. म्हणजे थोडक्यात ह्या मी स काकांना विचारीन, मागच्या वर्षी तूर होती का?
होती.
होती. बरं. आणि मागच्या वर्षीच्या आणि ह्या तुलनेत काय तुम्हाला काय वाटतंय?
डबलच बदल आहे, डबलच म्हणायचं.
हा जरा बदल झालाय, बदल झाला या खतामुळं, नवीन खतामुळं.
हा
अच्छा, म्हणजे बदल झाला.
हा
हा बदल झाला.
अच्छा अच्छा,
डबलच उत्पन्न नाही.
डबलच उत्पन्न यार.
बरं बरं बरं, चालतंय सर. मला तुमचं एक तुमचं मला नाव आणि हे सांगा, मोबाईल नंबर.
अं, हर्षल शिवाजी गांगर्डे, पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद पंचेचाळीस अठ्ठावन्न.
हां, चालेल, धन्यवाद सर. का काका तुमचा नंबर सांगा.
सांगा.
चांगलं.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो दोन त्रेपन्न झिरो पाच.
चालतंय. शेतकरी मित्र, याच्यातून एक संदेश असा आहे की हे जसं आपण म्हणतो की आपण आंतरपीक घेतो, याच्यातून काही दुष्परिणाम होतात का, पण हे तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे आणि सरांनी स्वतः मल्चिंग पेपर काढून दाखवलेलं आहे का पहिलं टरबूज पीक, कलिंगड पीक घेतल्यानंतर. आणि सर त्याचे किती पैसे झाले तुम्हाला?
ते झाले ते दोन लाख रुपये.
किती
दोन लाख.
दोन ते बाजार कमी होते
त्या टायमाला तरी बाजार नव्हता आपल्या.
बाजारच
ना,
बाजार नव्हता.
नव्हता,
बाजार पडलेले होते.
सहा सहा रुपयांनी दिलेलं आहे
सहा आणि सात रुपये विकले.
सहा रुपयाने कलिंगड दिलत त्या टायमाला, बाजार नव्हते.
त्या टायमाला.
म्हणजे बा बाजार नव्हते.
हा,
हा, आज बत्तीस रुपये बाजार आहे, तसा त्या टायमाला
हा, पाऊस काय पावसात चालू होता ना
सहा रुपये त्या
हा
ती,
टायमाला.
बाजार नव्हता.
अरे बापरे.
आणि त्यातून अं, पावसामुळे सेटिंग पण कमी झाली ते.
पावसात चालू होते.
अच्छा, तरी दोन लाख रुपये म्हणजे तुमचा खर्च सगळा
पाऊस चालू होता कंटिन्यू.
हा.
हा, खर्च वजा झाला.
निघून गेला, सगळा खर्च.
खर्च जाऊन एक लाख रुपये शिल्लक त्यातून राहिले होते.
अरे बापरे, क्या बात आहे.
हम्म
चालेल, धन्यवाद सर.
ओके चालेल.